Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे क्रिशा त्रिशाज वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजपासून सुरू झालेला आहे श्रावण महिना आणि या पवित्र महिन्याच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज पहिलाच श्रावणी सोमवार आहे, त्याच्यासाठी हे ताट तयार केलेलं आहे. आम्ही महादेवाला निघालेलो आहोत. तर आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही गोष्टींनी श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख असते. आषाढी अमावस्येला दिव्यांची आवस केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात करण्यात येते. यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते आणि ऊन पावसाचा खेळ श्रावणामध्ये सुरू होतो आणि रसरशीत हिरव्या भाज्यांचा हा महिना सुरू होतो. श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच याला सणांचा राजा श्रावण असे म्हणतात, कारण बरेचसे मराठी सण या महिन्यात असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून नवविवाहितांसाठी तर माहेरी जाण्याचा जणू पर्वणीच असते. श्रावण महिना म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते अत्यंत निर्मळ असं वातावरण आणि शिवभक्तांसाठी उत्साहाचा महिना. महादेवाला प्रिय असणाऱ्या या श्रावण महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारपासून ते अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण या महिन्यात असतात आणि त्यामुळे याला सणांचा राजा म्हटलं तरी ती अतिशयोक्ती ठरणार नाही. भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे असा समज आपल्याकडे आहे आणि या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतांमुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते असाही समज आहे. यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते असे समजण्यात येते. महादेवाची इत्थंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं.
A few hours later.
तसेच श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात असाही समज आहे. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा श्रावण महिना म्हणूनच याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर श्रावण महिन्याचे थोडक्यात मी महत्त्व सांगितलेले आहे तुम्हाला. अ, पुढच्या श्रावणी सोमवारच्या वेळेस मी तुम्हाला अजून याचं महत्त्व सांगणार आहे. त्याचप्रमाणे आता उपवास सोडण्यासाठी इथे स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. अ, पाच प्रकारच्या भाज्या, अळूवडी, भजी असं सगळ्या प्रकारचं जेवण असतं आणि ते बनवण्याची आता तयारी आम्ही चालू केलेली आहे. ही मुलगी इथे बसून राहिली आहे खिडकीत, बघा कशी खाते खाऊ. चल झोपायला, दीदी झोपली आहे. <laughs> त्रिशा त्रिशा आल्या स्कूलमधनं, दीदी झोपली आहे आणि आता त्रिशाला पण झोपवायचंय. आणि इथे आमचा छोटासा आरसा आहे. आज काय आहे?
केलो.
श्रावणी सोमवार.
हा, म्हणून केळ्याच्या पानावर जेवायचं.
पाना जेवण कर.
मला मला आवडतं केळ्याच्या पानावर जेवण आणि मला पंगतीत पण आवडतं.
हो, पंक्तीत पण आवडतं ना केळीच्या पानावर उपवास सोडायचा. आणि आमची केळी बघायची का तुम्हाला? सर जरा हात काढ. बघा, इथे आमचं केळीचं झाड थोडं मोठं झालंय.
अगं मम्मा, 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 अगं मी ना आपली अशी बसलेली आहे आणि आप- आपण असं तिथे बघत होते लवर आणि हे केळीचंच पाणी वाटतं मला, तेच वाटत होतं मला केळीचं.
आता थोड्या वेळाने याचं पान काढून आणायचं. हम्म. हम्म. हा, ते केळीचंच झाड आहे मग.
मला वाटत होतं.
हम्म.
मम्मी एवढी बारीक बारीक असेल ना, त्याच छोटे मुलगा देऊ शकता.
हम्म. हम्म. छोटं देऊ ना तुला आणि दीदीला छोटं काढू आपण, बाबीला मोठं.
मम्मी एवढं बारीक काढ, एवढंसं.
हम्म. ओके, चल तू आता चल ना लवकर, म्हणजे आम्हाला आवरायचंय मग स्वयंपाक.
मम्मा.
या सोमवारचा उपवास सोडवायला क्रिशा त्रिशा सोबत आणि बाबी सोबत. त्रिशू,
का?
केळीच्या पानावर जेवण क्रिशू त्रिशूच. आमच्या दीदीला बरं नाही ग,
काय झालं?
ते मायूस झाली, काय कळत नाहीये. ते पा ताप आला होता, त्याचा करडा आलाय का काय. आणि त्रिशा
ते डॉक्टरांना ना.
तर हा होता आजचा आपला खूप शॉर्ट आणि स्वीट असा Vlog. होपसो तुम्हाला Vlog आवडला असेल. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.